गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी समाजाला स्वतःला नेते समजणाऱ्यांनी स्वतःच्या स्वार्थापलीकडे समाजहिताचे कोणतेही काम न केल्याने एकलव्य आदिवासी बहुजन पार्टीच्या राज्य संघटकासह तालुका कार्यकर्त्यांसह सुमारे 50 पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन अशोकभाऊ गायकवाड मित्र फाउंडेशनमार्फत समाजकार्य करण्याचा निर्णय नुकताच घेऊन याप्रसंगी एकलव्य आदिवासी बहुजन पक्षाचे राज्य संघटक दत्तात्रय आगे, जिल्हा सल्लागार बाबासाहेब पवार, जिल्हाप्रमुख रोहिदास सोनवणे, राष्ट्रीय प्रवक्ते मेजर कृष्णा सरदार, राज्य कार्याध्यक्ष भाऊराव माळी आदींसह उत्तरनगर जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी दत्तात्रय आगे म्हणाले की आजपर्यंत आदिवासी समाज बांधवांच्या समस्या सोडवण्याकरता अनेक स्वार्थी नेत्यांनी विविध संघटना स्थापन केल्या, त्यामार्फत कोणत्याही समाजाच्या समस्या सोडवल्या नाही. त्यांनी संघटनेचा वापर फक्त स्वस्वार्थासाठी करून अनेक संपत्ती गोळा केली आणि रोज निवडणूक प्रसंगी समाजाला कोणत्यातरी प्रकारे विश्वासात न घेता राजकीय पक्षाशी हातमिळवणी करण्याचा नंगानाच सुरू केलाय. याचा निषेध म्हणून सामूहिक राजीनामे देऊन सामाजिक आणि समाजहिताचं कार्य करणाऱ्या संघटनेत काम करण्याचं त्यांनी जाहीर केलं.
जवळजवळ सबलीकरण नावाच्या योजना असतील, त्यानंतर आमच्या गाई म्हशीच्या योजना असतील, आमच्या न्यूक्लिअर बजेटच्या योजना असतील,
बाहेर
त्याच्यामध्ये गायरान जमिनी वगैरे असतील, दारिद्र्यरेषेत आलं, या सगळ्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये या पक्षश्रेष्ठींनी त्या पक्षांच्या माध्यमातून मार्गी लावणं गरजेच्या होत्या, त्या त्यांच्याकडून पूर्ण होत नव्हत्या, त्यांनी त्याची दखलही तशी घेतली नाही.
दारिद्र्य
म्हणून या समाज हिताच्या ज्या गोष्टी त्या त्यांना जोपासल्या गेल्या नाही.
स्वतःचा स्वार्थ.
स्वतःच्या स्वार्थापोटी त्यांनी नुसता समाजाचा कार्यकर्त्यांचा निव्वळ वापर केला, यूज केला. म्हणून आम्ही या ठिकाणी या समूहानं आम्ही तो राजीनामा पक्षश्रेष्ठीकडे सुपूर्द करत आहोत.
याप्रसंगी अशोक गायकवाड यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की आजपर्यंत माझ्या सामाजिक संघटनेमार्फत फक्त समाजहिताचंच कार्य करत असून समाजाला न्याय देण्याचा नेहमी प्रयत्न केला. समाजाच्या समस्या, त्यात जातीचे दाखले, रेशन कार्ड, शासकीय सवलती समाज बांधवांना मिळाव्यात म्हणून पाठपुरावा करत सवलती मिळवून देण्याचं कार्य केलं. तसंच यापुढेही समाजकार्य जोपासण्याचं काम करू अशी ग्वाही त्यांनी दिली.
आणि आपल्या एकलव्य आदिवासी बहुजन पक्ष पार्टीने जो माझ्यावर जो विश्वास दाखवला त्यांच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. आणि राहिले ते समाजाचे जे प्रश्न मार्गी लावायचे हे मी माझ्या अशोक गायकवाड मित्रमंडळ फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करणार. आणि सर्व पदाधिकारी ज्यांनी जेवढ्यांनी राजीनामे दिले मी तेवढ्यांचंही स्वागत करतो व त्यांचे आभार मानतो.
तर मेजर कृष्णा सरदार आणि भाऊराव माळी यांनीही मनोगत व्यक्त केलं.
समाजाचा व्यक्ती असून मी अनेक दिवस आर्मीमध्ये नोकरी केल्यानंतर गडचिरोली, अहेरी, चिमूर या भागामध्ये आदिवासी पट्ट्यात बरंच मला मग राणीबंग असतील, अभयबंग असतील, प्रकाश आमटे असतील यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली आणि त्या माध्यमातून मी आदिवासी समाजाची अवस्था बघितली की अतिशय दयनीय अवस्था आहे. आणि त्या अनुषंगाने 2004 साली मी सेवानिवृत्त झालो आणि त्यानंतर मी एक ठामपणे माझ्या मनाने ठरवलं की मी आदिवासींबरोबरच काम करतो. आणि त्या 2004 सालापासून मी आमचे एकलव्य सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भाऊराव माळीसाहेब यांच्याबरोबर एकलव्य सेवा संघाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करतो. मला अशी अपेक्षा होती की आदिवासी समाजाचा आजपर्यंत जी प्रगती झालेली नाही ती प्रगती आपण करू शकतो आणि विविध समाजाला घेऊन सुद्धा करू शकतो. आदिवासीचाच नेता त्याला असावा असं काही गरजेचं नाही आहे, परंतु आदिवासी समाजामध्ये काही नेते आहेत की ते सत्कर्म चांगल्या पद्धतीचं काम करून आपल्या समाजाला न्याय मिळवून देऊ शकतात. परंतु वापस आल्यानंतर काही दिवस काम केल्यानंतर चित्र असं स्पष्ट झालं की आदिवासीचाच नेता आदिवासी मंडळीलाच धुवून खातो अशा पद्धतीचं चित्र माझ्याजवळ जेव्हा समोर आलं आणि त्यावेळेस मी दुःखी झालो आणि त्या दुःखी भावनेने मी तरी पण ठरवलं की आपण जरी यांचा समाजाचा नेता जरी यांना धोका देत असेल तरी सुद्धा आपण या समाजासाठी कार्यरत राहावं असं माझं मनोमन मत मी मांडलं आणि तरी मी आजही आज तागायत मी त्यांच्याबरोबर काम करतो आणि आज तागायत काम करत असताना आजही आदिवासी समाजाच्या ज्या नेत्यांपासून जी अपेक्षा होती ती अपेक्षा आजही साध्य झालेली नाही. आजही ते समाजाचं पिळवणूक करत आहेत, आजही समाजाची लूट करत आहेत, आजही समाजाचं वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं वळण लावून वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं काम करून त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न करून आणि विविध ठिकाणी नेऊन त्यांची प्रगती न करता त्यांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी नेऊन त्या लोकांना नेस्तनाबूत करण्याचं काम हे समाजाचे नेते करत आहेत, हे दुर्दैव आहे. आणि त्याच अनुषंगाने ज्या पक्षामध्ये आम्ही काम करत होतो त्या पक्षाच्या नेत्यानेही त्याच पद्धतीचं काम केलेलं आहे.
मी शासकीय सेवेमध्ये कार्यरत होतो. गेल्या 20 वर्षापासून मी या आपल्या आदिवासींच्या विकासासाठी मी काम करत होतो. जी काही संघटना या ठिकाणी कार्यरत होती त्याला आम्ही आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आम्ही त्यांना पुरेपूर मदत करण्याचं का आम्ही आमच्या पद्धतीने केलं. त्यांना बरं अशा उच्च पातळीवर नेऊन पोहोचवलं की बुवा समाजात काही काम करतील, परंतु ज्यावेळेला ह्या इलेक्शन येतात त्यावेळेला त्यांना त्यांचे काही गणित चुकतात, समाजाचं काही देणं घेणं नाही या हेतून ते कुठल्या तरी पक्षाला अटॅचमेंट करून हे करून समाजाची दिशाभूल करत आहे. म्हणून आता आम्ही असं ठरवलंय की बुवा समाजाच्या कामासाठी एकलव्य आदिवासी बहुजन समाज पार्टी हा चांगला असेल बुवा, त्याच्यामध्ये आम्ही एकलव्य सेवा संघ, आता मी सेवानिवृत्त झाल्यामुळं त्याच्यामध्ये आम्ही गेलो. मला त्या एकलव्य बहुजन आदिवासी पार्टीचं मला राज्याचं कार्याध्यक्षपद होतं, परंतु त्यांचे हित असे पाहता की स्वयंभू नेता कुठल्याही कार्यकर्त्याला विश्वासात न घेता त्यांनी स्वतः जातीवादी पक्षाने निर्णय घ्यायला ठरवलं. परंतु मी एक राज्याचा कार्याध्यक्ष या नात्याने संपूर्ण राज्यामध्ये मग दिंडोरी मतदारसंघ असेल, नंदुरबार मतदारसंघ असेल, बागलाण मतदारसंघ असेल, पूर्ण याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही असं काही ठरवलं आहे की आम्ही कुठल्याही या जातीवादी पक्षाला आम्ही मतदान करणार नाही आणि आम्ही मतदान जरूर करू, परंतु नोटाला करू. आम्ही बाबासाहेबांनी दिलेला हक्क आम्ही काही तो नाकारणार नाही, परंतु आम्ही या मतदानावर बहिष्कार करून आमची जोपर्यंत आमच्या आदिवासी समस्या सुटत नाही, ज्याचा काही बदल होत नाही, तोपर्यंत आम्ही असे सर्व आदिवासी मंडळी पदाधिकारी या एकलव्य बहुजन पार्टीतून बाहेर पडत आहोत आणि या ठिकाणी थांबतो.
यावेळी भाऊसाहेब गायकवाड, भाऊसाहेब मोरे, शामराव मोरे, कैलास पवार, संजय जिरे, नवनाथ माळी, मंगेश गायकवाड, अशोक पवार, विलास गायकवाड, हरिभाऊ पवार, किशोर बोरसे, खंडू रोकडे, नानासाहेब गांगुर्डे, योगेश निकम, प्रदीप मोरे, योगेश माळी, गणपत मोरे, सुभद्राबाई मोरे, बाळू शिंदे, सुदाम माळी, रमेश माळी, वैभव माळी, सुनील सोनवणे, मच्छिंद्र पवार, रोहिदास सोनवणे, प्रसाद भगत, दीपक थिरुडे, कचेश्वर माळी, किसन पवार, नवनाथ माळी, रवी बोरसे, सुखदेव बर्डे, अशोक पवार, दीपक सोनवणे, एकनाथ धिरुडे, अनिल साळुंके आदी पदाधिकारी उपस्थित होते. News reporter Yusuf Rangrez, SN media, Kopargaon.